आयुष्यात समस्या येणं हे ॲबनॉर्मल नाही आहे. पैशांची अडचण, नात्यांमध्ये तणाव, breakup, separation, job loss, deaths, identity loss, confusion, anxiety, overthinking या गोष्टी ऑलमोस्ट प्रत्येकाच्या आयुष्यात कधी ना कधी येतातच. पण समस्या आल्या की आपण एक चूक करतो, आपण लगेच स्वतःला जज करायला लागतो. जस्ट लाईक, मी mentally weak आहे का? मी handle करू शकत नाही आहे? मी कमकुवत आहे का? बाकीचे तर सगळं व्यवस्थित करतायत, जग पुढे चाललं आहे, एक्सेट्रा एक्सेट्रा. इथे लक्षात ठेवायची गोष्ट म्हणजे लाईफ प्रॉब्लेम्समुळे मन कमजोर होत नाही. लाईफ प्रॉब्लेम्समुळे मन जास्त ओव्हरलोडेड होतं. सो MentalHealth म्हणजे नेहमी शांत, हॅपी किंवा पॉझिटिव्ह असणं बिलकुल नाही आहे. परफेक्टली हँडल करणं अजिबात नाही. MentalHealth म्हणजे नो स्ट्रेस लाईफ असं देखील नाही. #HappyLife बिलकुल नाही. MentalHealth म्हणजे जेव्हा आयुष्यात प्रेशर, अनसर्टन्टी, लॉसेस येतात तेव्हा मन त्याला कसं रिस्पॉन्ड करतं. ओव्हरलोड झालं की लॉजिक वापरत नाही आपलं मन, ते सर्वायवल मोडला जातं आणि सर्वायवल मोडमध्ये over thinking, anxiety, emotional shutdown येतेच. हे प्रत्येक व्यक्तीला होतं. Even if doctors, psychologist, therapist सर्वांना होतं हे. कोणी कितीही शिकलेला असेल तरीही हे होतंच, कारण आपण ह्युमन आहोत आणि हे नॅचरल रिस्पॉन्सेस असतात. हा weakness नाही आहे, हे प्रोटेक्शन आहे. Life problems मनाला इतके लागतात कारण आपण अटॅच असतो. Life problems मनासाठी सिच्युएशन्स नसतात, मन त्यांना थ्रेट सिग्नल्स म्हणून प्रोसेस करतं. फॉर एक्झाम्पल, Financial problems आले की प्रश्न निर्माण होतात, am I safe? I have responsibilities, how could I go ahead? Breakup झालं, सेपरेशन एक्सेट्रा, रिलेशनशिप प्रॉब्लेम्स आले की आपण am I lovable? Am I not enough? Did I go wrong? Did I do wrong? Etcetera. Job loss, who am I now? एखादा loss सफर केला तर how do I live with this? अशा प्रश्नांची उत्तरं आपण शोधत बसतो. हे प्रश्न ऑफकोर्स प्रॅक्टिकल नाही आहेत, हे आयडेंटिटी लेवल क्वेश्चन्स आहेत. म्हणूनच मन लगेच शेकन होतं आणि MentalHealth impact होते.
Financial stress म्हणजे फक्त पैसे कमी असणं नाही, तो सतत चालणारा मेंटल प्रेशर असतो. फ्युचरची भीती, responsibility guilt, comparison, shame, self worth, competitive world, etcetera. म्हणूनच फिनान्शियल स्ट्रेसमध्ये लोक चिडचिडे होतात, झोप लागत नाही, इमोशनली डिस्टन्स होतात. हा ॲटिट्यूड प्रॉब्लेम नाही आहे, कॅरेक्टर प्रॉब्लेम तर अजिबात नाही. हा क्रॉनिक स्ट्रेस रिस्पॉन्स आहे. ब्रेकअपनंतर, सेपरेशननंतर लोक पटकन म्हणतात, "Just move on, forget it, let's take something good in it, strong bun, think practical." पण मन काय प्रोसेस करतं? I lost emotional safety, I lost future, I lost a special person, etcetera. Humans are wired for connection. Connection तुटलं की पेन येतं आणि हे खूप नॅचरल आहे. Pain is equal to attachment loss. इथे हा ड्रामा नाही आहे, हा इमोशनल केऑस अजिबात नाही आहे. तुमच्यात काही कमतरता आहे असं तर बिलकुल नाही आहे आणि हा विकनेस अजिबात नाही आहे. ही जस्ट तुमची त्या कनेक्शन तुटल्याबद्दलची भावना आहे आणि ती भावना योग्य आहे. आपली ओळख अनेक गोष्टींवर आधारलेली असते. आपली ओळख अनेक गोष्टींवर आधारलेली असते. काम, रोल, नातं, रिस्पॉन्सिबिलिटी, एक्सपेक्टेशन्स. identity breakdown आलं की हे कन्फ्युजिंग होतं. जेव्हा आपण यापैकी एक गोष्ट तुटताना पाहतो, मन कन्फ्युज्ड होतं. If I am not this role, then who am I? असे क्वेश्चन्स येतात. कन्फ्युजन म्हणजे फेल्युअर नाही. कन्फ्युजन म्हणजे फेल्युअर बिलकुल नाही. कन्फ्युजन म्हणजे जस्ट तुमची ट्रान्झिशन फेज. loss म्हणजे फक्त दुःख नाही. loss म्हणजे शॉक, नमनेस, अँगर, गिल्ट आणि सायलन्स. ग्रीफला टाईमलाईन नसते. ग्रीफला टाईमलाईन बिलकुल नसते. कोणी पटकन नॉर्मल होतं, कोणाला दिवसेंदिवस लागतात आणि कोणी होतही नाही. नॉर्मल दिसत नाही म्हणून ॲबनॉर्मल ठरत नाही कोणी. सो मेंटल ओव्हरलोड ही एक सायकल आहे आणि हे समजणं खूप इम्पॉर्टंट आहे. लाईफचे प्रॉब्लेम्स येतात जातात, पण यांमध्ये आपला रिस्पॉन्स याचे इम्पॅक्ट होतात. जसं की स्ट्रेस हार्मोन्स वाढतात, ओव्हर थिंकिंग सुरू होतं, अँझायटी वाढते, स्लीप आणि फोकस बिघडतो, एक्झॉशन येतं, इमोशनल शटडाऊन वाढतं आणि सोशल विड्रॉल पण वाढतं.
मग आपण स्वतःला लेबल लावतो, I am mentally weak. It is just a wrong diagnosis. Mind broken नाही होत कधी. मन कधीच तुटत नाही. मनाला फक्त थकवा आलेला असतो. Your mind is just overloaded now, so don't call it broken, कारण मन तुटण्यासारखी गोष्ट नाहीच आहे. लाईफ प्रॉब्लेम्समध्ये असलेल्या व्यक्तीला हे शब्द जास्त दुखावतात. मग ते शब्द कुठले? जस्ट लाईक स्ट्रॉंग बन, पॉझिटिव्ह राहा, इतकं मनावर घेऊ नको, थिंक प्रॅक्टिकल. कारण या वाक्यांचा हिडन मिनिंग असतो, your pain is inconvenient. हे शब्द मन बंद करतात. त्यापेक्षा हे करा. हे खरंच खूप अवघड आहे. तुला असं वाटणं नॉर्मल आहे. You don't have to fix this alone. I am with you. Take your time. I am here. Support म्हणजे ॲडवाईस नाही आहे. सपोर्ट म्हणजे इमोशनल सेफ्टी. सो हे नेहमी करा, कारण तुमचा प्रेझेन्स समोरच्यासाठी मेडिसिन नक्कीच बनवू शकतो. आणि Help घेणं ही स्ट्रेंथ आहे. Help घेणं म्हणजे हार मानणं नाही. Help घेणं म्हणजे I respect my mental limits. Talking, counselling, सायकोलॉजिस्टकडे जाणं, थेरपी हे विकनेसेस नाही आहेत. हे self-respect आहे आणि हे सेल्फ प्रोटेक्शन आहे. Life problems तुम्हाला वीक बनवत नाहीत. मेंटल हेल्थ स्ट्रगल तुम्हाला ब्रोकनसुद्धा बनवत नाही. It just makes you perfect, imperfectly perfect. They simply mean you are human under pressure. So मन कधीच कमजोर नसतं. मनाला फक्त थकवा आलेला असतो आणि ओव्हरलोड झालेल्या मनाला दोष देण्याची नाही, सपोर्टची गरज असते. This was just a mindset shift for you. Thank you.